सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील आमदार गेल्या 4 टर्मपासून विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात, पण या विधानसभेचं प्रगती झालेली नाही. शहरातील 2 उड्डाणपुलांचं काम सुरू होईल असं गाजर आता दाखवलं जात आहे. गेल्या 2016 पासून सोलापूरकर या कामाची वाट पाहतोय, पण आमदार विजयकुमार देशमुख हे गाजर दाखवत आहेत. सोलापुरातील चिमणी पाडून 9 महिने होत आहे, पण अद्याप विमानसेवा सुरू नाही. 2-3 महिन्यांपूर्वी आमदारांनी कृषी उत्पन्न बाजार समिती ते हैदराबाद रस्त्यावर उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होईल असं सांगितलं, पण घोषणेशिवाय हे आमदार काहीच करत नाहीत. पालकमंत्री असताना त्यांच्याकडून काही झालं नाही, ते आमदार असताना काय होणार असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवा सदस्यांनी केला. बुधवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी युवा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदाराचा टक्केवारी घेऊन रस्ते करणारे आमदाराचा, टक्केवारी घेऊन रस्ते करणारे आमदाराचा एप्रिल फूल है, फूल नहीं एप्रिल फूल है, फूल है, ये फूल नहीं एप्रिल फूल है, ये फूल नहीं एप्रिल फूल.
सोलापूरच्या जनतेला गाजर दाखवणाऱ्या या महायुती सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. सोलापुरातील उड्डाणपूल मंजूर होऊन जवळपास 6 ते 7 वर्ष झालेले आहेत, मात्र उड्डाणपुलाचं कुठलंही काम त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं नाहीये. अनेक प्रकरण त्या ठिकाणी हस्तांतरित करण्याचे प्रकरण न्यायालयात आहेत, प्रलंबित आहेत. ते असताना सुद्धा इथले आमदार म्हणतात की इथलं काम चालू होणार आहे, मात्र इथं काम चालू होत नाहीये. मागील 2 महिन्याआधी सुद्धा मार्केट यार्ड परिसरातील 2 किलोमीटरचा पूल चालू करण्यात येईल, बांधकाम सुरू करण्यात येईल अशी प्रतिक्रिया इथले स्थानिक आमदारांनी दिली होती. त्याचा या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे. नुकत्याच मागच्या आठवड्यात अनेक लोकांना या ठिकाणी मार्केट यार्ड परिसरात आपल्या जीव गमवावा लागलेला आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत, मोठमोठे अपघात होत आहेत. याला जबाबदार जर कोण असेल तर सर्वस्व हे प्रशासन आहे. तर या प्रशासनाला या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी, त्यांचं लक्ष व त्या ठिकाणी लक्ष त्यांचं घेण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या तमाम या भागातील युवकांनी, सोलापूर शहरातील युवकांनी एकत्र येत या ठिकाणी आज आंदोलन उभा केलेलं आहे. जर हे सरकार या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जर आमचं ऐकत नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागेल. आणि इथले जे आमदार आहेत ते 4 टर्म आमदार आहेत, 4 टर्म मध्ये त्यांनी साधे एक उड्डाणपूल बांधला नाही, मग अशा आमदाराला इथली जनता निवडून देणार आहे का याचा सुद्धा विचार या भागातील जनतेनं करावं. सध्या परिवर्तन चालू आहे, देशभरात महाविकास आघाडीचं, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे. आम्हाला इथल्या जनतेकडून अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट, निष्क्रिय आणि गाजर दाखवणाऱ्या सरकारचं त्या ठिकाणी सरकार पाडून नवीन महाविकास विकास आघाडीचं विकास असणारं सरकार त्या ठिकाणी येईल.
तुम्ही 4 वेळा आमदार म्हणता, कोण कोण आमदार 4 वेळा नाव घेतलं नाही?
इथले आमदार विजयकुमार देशमुख त्यांच्याबद्दल आम्ही बोलतोय. ज्या भागात आम्ही आंदोलन करतोय त्यांचं नाव घेण्याइतपत ते खूप हेच नाहीत. खरं तर ते मंत्री होते, मंत्री असताना त्यांनी काय काम केलं हेच सुद्धा हे तरी त्यांनी आतापर्यंत दाखव. जाती जातीत तेढ निर्माण करणं, स्मार्ट सिटीच्या नावानं भ्रष्ट करणं, सोलापुरातील साखर कारखानाची साखर कारखान्याची चिमणी त्या ठिकाणी पाडली. त्या ठिकाणी विमानतळ एका महिन्यात चालू करू म्हणले, जवळपास आज 9 ते 10 महिने झाले, अजूनही विमानतळ त्या ठिकाणी चालू झालेला नाहीये. अजून सुद्धा ते म्हणतात की इलेक्शनच्या समोर आम्ही चालू करू. म्हणजे इलेक्शन समोर गाजर देण्याचा प्रकार या ठिकाणी महायुतीतले नेते व स्थानिक आमदार करतायत.
नाही, आता घोषणा देताना मटक्याचं किंवा आकड्याचा तुम्ही उल्लेख केलाय, आकडा खेळणाऱ्या
साहेब, महाराष्ट्रात जर सोलापूर जिल्हा जर आपण बघितलं तर 2 नंबर धंद्यात महाराष्ट्रात 2 नंबर क्रमांकाला येतो.
त्यात जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदारी स्थानिक प्रशासन आहे, इथले आमदार आहेत, ते प्रतिनिधीची ताकद नाही का? ती प्रशासनावर कडक त्यांचं वचक राहिलेला नाही का? 2 नंबर धंदे सर्रासपणे सोलापुरात मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. ते त्यामुळे आमची जी युवा पिढी आहे ते बर्बाद होत आहे.
याला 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 विजयकुमार देशमुख जबाबदार आहेत.
IPL असेल, मटका असेल. विजयकुमार देशमुख उड्डाणपुलासाठी जबाबदार आहेत. जे सारखं ते चॉकलेट देत आहेत, मी 50 कोट आणलो, मी 100 कोट आणलो. 2016 मध्ये मंजूर झालेल्या पुलाचे 3दा टेंडर निघालेत, आतापर्यंत कामाला सुरुवात नाही. मग याला जबाबदार कोण आहेत? प्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे.
काँग्रेसच्या वतीने जे उड्डाणपूल या ठिकाणी पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केलंय. वास्तविक पाहता 2016ला या उड्डाणपुलाची मंजुरी मिळाली होती, पण आज जसं 8 ते 9 वर्ष झाले, पण या उड्डाणपुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही. आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आणि आता काम चालू होणार आहे, असा एक जनतेला गाजर दाखवण्याचं काम ह्या ठिकाणचे आमदार करत आहेत. तर ह्या ठिकाणचा ह्या आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही गाजर दाखवून आंदोलन केलंय.
नाही, नाही होणार का उड्डाणपूल? नाही होणार का?
उड्डाण पुलाच्या अजून लँड ॲक्विजिशन सुद्धा झालेलं नाही आहे, कितीतरी केसेस न्यायप्रविष्ट आहेत, तर काम कसं चालू होईल? फक्त आमदारकी जवळ आली आहे म्हणून आम्ही लोकांसाठी काय तर करतोय हे दाखवण्यासाठी लोकांना गाजर दाखवण्याचं, विकासाचं गाजर दाखवायचं आणि लोकांची मतं कशी घ्यायची यासाठी चाललेला हा त्यांचा प्रयत्न आहे.
Varun Financial Services SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.